रासायनिक खत सिरीजमध्ये आपण 18व्या क्रमांकाची मालिका बनवत आहोत झिंक सल्फेट या खताबद्दल. शेतकरी मित्रांनो, बेस्ट खत म्हणजेच झिंक सल्फेट. हे झिंक सल्फेट अतिशय उपयोगी, उत्तमोत्तम, थोडक्यात सर्वोत्तम खतापैकी एक रासायनिक खत. हे जर आपण जमिनीवर अप्लाय करणार असेल तर हे जमिनीच्या वरती जरी पडलं तरी सुद्धा काम हे करतं. जसं की आम्ही पहिल्याच व्हिडिओ सांगितलंय की युरिया कधीच मोकळा टाकायचा नाही. युरियासोबत जर झिंक सल्फेट दिला तर फुटवा एक्सलंट चांगल्या प्रकारे तुम्हाला होणार आहे. तर आपण आता जर ड्रीप ग्रेडची किंवा स्प्रे ग्रेडचं झिंक सल्फेट घेतलं तर त्याच्यामध्ये असणारं प्रमाण आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. आपल्याला झिंक सल्फेटच्या एका बॅग मागं 100 किलो मागे ऍक्च्युली हे प्रमाण असतं. 33% झिंक सल्फेट हा त्याच्यामध्ये घटक असतो आणि 15% त्याच्यामध्ये गंधक असतो. तर गंधकचं कार्य प्रत्येक वेळेस आपण रिपीट रिपीट करतच आहोत. गंधक हा कुठल्याही खताला अप करायचं म्हणजे कुठल्याही खताची कार्यक्षमता वाढवायचं काम करतं आणि ऑलरेडी कार्यक्षम असणारं खत म्हणजेच हे झिंक सल्फेट. आता या झिंक सल्फेटचा वापर नेमका कसा करायचा, किती प्रमाणात करायचा हे आपण या व्हिडिओत पाहून घेऊया. झिंक सल्फेटनं होतं काय नेमकं ते पहिलं आपण जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही पिकाला जसं फेरस सल्फेट काम करतं तसंच झिंक सल्फेट एकदम तरतरीतपणा, तजेलदारपणा आणायचं काम हे करतं. पण झिंक सल्फेटची एक खासियत लक्षात घ्या, झिंक सल्फेटमध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला एखादा का होईना लिंबू हा पिळायला पाहिजे, कारण लिंबू आम्लधर्मी असतो. झिंक सल्फेटमध्ये जर लिंबू केला तर आणखी झिंक सल्फेटची कार्यक्षमता ही वाढत असते. त्यामुळे खताच्या बाबतीमध्ये आपण लिंबू नाही पिळू शकत, पण ज्यावेळेला आपण स्प्रे करतो किंवा ड्रीपद्वारे सोडतो तर या ड्रीपमध्ये किंवा स्प्रेमध्ये आपण झिंक सल्फेट हा देऊ शकतो. फवारणीसाठी आपल्याला 25 ते 35 ग्रॅम झिंक सल्फेट घ्यायचा आहे एका वेळेला, किंवा जर आपण ड्रीपद्वारे देणार असेल तर 200 ग्रॅम ते 300 ग्रॅम आपल्याला झिंक सल्फेट हा द्यायचा आहे. झिंक सल्फेटचा वापर असा होतो, जे काही कोंब निघतात ते चांगले निघतात, तजेलदार निघतात. आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानाच्या जे काही आमचा बॉक्स असतो त्याच्यामध्ये जे काही आम्ही घटक देतो त्याच्यामध्ये आमचा झिंक सल्फेट ओरिजिनल घटकच असतो. ओरिजिनल पावडर फॉर्म मधला आमचा झिंक आणि तुम्ही मार्केटला येणारा कुठलाही झिंक ह्याची जर तुलना केली, कारण मार्केटला आज रोजी तुम्ही पाहताय की ओरिजिनल प्रोडक्ट कोणीही देत नाही, आम्ही एकमेव मार्केटला आहोत की ओरिजिनल प्रोडक्ट आम्ही पुरवतो. झिंक सल्फेट हा आमच्या ग्रेडचा जर घेतला तर आमची ग्रेड तुम्हाला जबरदस्त काळोखी देणार, फुटवा, वाढ, उंची, जे काही करायचं आहे ते सगळंच आमच्या झिंक सल्फेटद्वारे होतं. आणि हे झिंक सल्फेटचं कार्य या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतोय. 100% चांगले जास्त रिझल्ट पाहिजे असतील तर ऊर्जा तंत्रज्ञानातर्फे आम्ही जे काही आपल्याला प्रोडक्ट पुरवतो ते आपल्या घरपोच बाय पोस्ट बाय कुरिअर येतात, त्याच्याद्वारे आम्ही तुमच्या रिझल्टची हमी घेतोच. आणि हा आपण जे ह्याच्यापूर्वी 16 व्हिडिओ 17 व्हिडिओ बनवले रासायनिक खत सिरीजचे, त्याच्या आधी आपण वेगळ्या पिकांचे वेगळ्या विषयाचे व्हिडिओ बनवले, ते 400हून अधिक आहेत. 70,000हून आपले सबस्क्रायबर्स आहेत. यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज, फेसबुकवरती स्मार्ट शेतकरी, इंस्टाग्रामवरती देखील आम्ही ऊर्जा इंडस्ट्रीज या नावाने आहोत. आम्ही क्रॉप डॉक्टर आहोत, म्हणजे पिकांचे आम्ही डॉक्टर आहोत. त्यामुळे तुम्ही आमचा सल्ला निश्चितपणेच घ्या. आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्याच्याहूनही अधिक योग्यतेचे व्हिडिओ आम्ही आपल्याला निश्चितपणे पुरवू. नमस्ते.